Vasai Vishalnagar ते shirdi जाणाऱ्या साईबाबांच्या पदयात्रेची दैनंदिन चलचित्रे. नऊ एप्रिल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वसई रोड पश्चिम विशालनगर येथून साई मित्रमंडळ यांच्याद्वारे पदयात्रेला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी कामण किशन पाटील यांच्याकडे पालखीची वस्ती होती. दुसऱ्या दिवशी भिवंडी ते डोहळा, त्यानंतर दुपारी शहापूर विठ्ठल मंदिर वाफे, शहापूर ते खर्डी संयुक्त साई सेवा मंडळ खर्डी साईधाम पेट्रोलच्या बाजूला, तिथून पुढे खर्डी ते लतीफवाडी कसारा घाटाच्या पायथ्याशी बाबादा धाबा येथे विश्रांती. यानंतर रात्री लतीफवाडी ते इगतपुरी घाटनदेवी येथे सांज आरती, इगतपुरी साई कुटीर मुक्काम. सकाळी इगतपुरी ते धामणी साईधाम विश्रांती ग्रह धामणी येथे मुक्काम. संध्याकाळी धामणी ते साकूरफाटा साई हॉटेलसमोर मुक्काम. चौदा एप्रिल रोजी साकूरफाटा ते हगवणे साई संस्थान पांडुर्लीच्या पुढे सखाराम हगवणे यांच्या येथे मुक्काम. हगवणे ते सिंगर सिन्नर औद्योगिक सहकारी वसाहतीच्या बाजूला साई संस्थान सिन्नर येथे मुक्काम. सिन्नर ते पांगरी हरिसंत बाबा समाधी मंदिर येथे विश्रांती व पुढे पांगरी ते हॉटेल वनराई साई पालखी वनराईच्या पुढे राजन रोडे यांच्या जागेत मुक्काम. आठव्या व शेवटच्या दिवशी हॉटेल वनराई येथून साई पालखी निवारा निमगाव येथे प्रस्थान व निमगाव निघोई साई पालखी निवारा येथे विश्रांती व भोजन असा आठ दिवसाचा पदयात्रेचा प्रवास असतो. आठव्या दिवशी सकाळी निमगाव येथे पालखी पोहोचते व पालखी निवारा येथे विश्रांती घेऊन तेथेच सर्व पदयात्री दुपारचा महाप्रसाद घेऊन दोन किलोमीटर चालत जाऊन श्री क्षेत्र साईबाबा मंदिर येथे जाऊन बाबांचे दर्शन घेतात व पुन्हा संध्याकाळी परतीच्या मार्गाला निघतात. असा हा अत्यंत खडतर तेवढाच भक्तिमय व बाबांच्या नावाचा जयघोष करीत श्रद्धेने आठ दिवसाचा पदयात्रेचा कार्यक्रम संपन्न होतो.
ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.